गुरुवारचा दिवस हा श्री स्वामी समर्थांचा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. भक्त मनापासून स्वामींना नम्रतेने पुकारतो तेव्हा स्वामी त्याचे रक्षण करतात, संकटे दूर करतात आणि चांगल्या मार्गाकडे नेण्याची कृपा करतात. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की गुरुवारच्या दिवशी केलेली छोटीशी सेवा किंवा अर्पणही मोठा बदल घडवून आणते. या दिवशी तुम्ही फक्त एक साधी वस्तू, पिवळं फूल स्वामींना अर्पण करा. पिवळा रंग हा गुरुचे, ज्ञानाचे आणि कृपेचे प्रतीक आहे. पिवळं फूल स्वामींसमोर ठेवताना मनात फक्त एकच भावना ठेवा, समर्पण आणि विश्वास. स्वामींना हे अर्पण करताना सांगा, स्वामी, माझ्या घरात प्रकाश आणा, माझ्या मार्गातल्या अडथळे दूर करा आणि मला योग्य दिशेने न्या. असं केल्यावर फक्त तुमची इच्छा नाही, तर मनातील अडथळेही दूर होऊ लागतात. मन शांत होतं, वातावरण सकारात्मक होतं आणि त्या सकारात्मकतेतूनच चांगल्या गोष्टी आकर्षित होतात. म्हणूनच अनेक भक्त म्हणतात की गुरुवारी हे पिवळं फूल अर्पण केलं की 24 तासात चांगली बातमी मिळते. कधी नोकरीची संधी, कधी आर्थिक मदत, तर कधी घरातील समस्या शांत होतात. स्वामी समर्थ हे कृपाळू आहेत. त्यांना मोठमोठ्या वस्तूंची गरज नाही, फक्त तुमच्या भक्तीची किंमत आहे. मन शुद्ध असेल, भावना खरी असेल आणि प्रयत्न सतत राहतील तर स्वामींची कृपा नक्कीच लाभते. गुरुवारी या एका साध्या कृतीने तुमच्या जीवनात नव्या शुभारंभाची दारं उघडू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही भक्ती रशिया यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ द्यायला विसरू नका. धन्यवाद.